चोरट्यांच्या टोळीने चाकूचा धाक दाखवत रोख रक्कम व मोबाईल व कंटेनरमधील डिझेल लंपास केल्याची घटना सव्वीस डिसेंबर रोजी पहाटे चार ते पाच वाजेच्या दरम्यान घडली. ही घटना तेडी शिवारात घडली असून प्रकरणात नौशाद शिराज खान वय सत्तावीस वर्षे राहणार बिहार यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते आपल्या कंटेनर क्रमांक जी जे पंधरा ए एक्स तेरा चौसष्टने मुंबई येथून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने जात असताना सव्वीस डिसेंबर रोजी चार वाजेच्या सुमारास हा कंटेनर त्यांनी तिडी शिवारातील ओमसाई पेट्रोल पंपाजवळ लावला व झोपी गेले. काही वेळाने त्यांना आवाज आल्याने ते उठले व दरवाजा उघडून बघितले असता एक इसम त्यांच्या कॅबिनमध्ये शिरला व चाकूचा धाक दाखवून म्हणाला की पार्किंगचे पैसे दे. फिर्यादीने पाठीमागे वळून बघितले असता स्कॉर्पिओ गाडीमधील काही जण गाडीतील डिझेल काढत होते व चाकूचा धाक दाखवत असलेल्या चोरट्याने त्यांच्या गाडीतील मोबाईल व रोख रक्कम सहा हजार रुपये हिसकावून घेतले. या प्रकरणात रोख रक्कम, मोबाईल व कंटेनरमधील डिझेल असा चोवीस हजार आठशे रुपये किमतीचा अवैध लंपास केल्याप्रकरणी Vaijapur पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.